वळूयात पुढच्या बातमीकडे. बीडमध्ये Latur अंबाजोगाईत महामार्गावर एसटी आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातामध्ये सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर बारा जण गंभीर जखमी झालेत. या बसमध्ये एकूण सतरा जण प्रवास करत होते. या अपघातामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालंय.
आम्ही होतो माग कि वो कुछ दिखा नहीं हमको.
अच्छा.
धुई थी, धुई की वजह से बस वाले को दिखा नहीं, आवाज आया जब मैंने ब्रेक मारा गाड़ी का. और फिर बाद में हमारे गांव में फोन लगाया, सब बच्चे हमारे आके सब घुस के सही में के छोकरों ने निकाले.
क्या, क्या कारण होगा ये अपघात का? क्या वजह?
ये धुई धुई का कारण, धुई और ये रास्ता भी छोटा, ये रास्ते का भी डालो उसमें.
कितने मरे और कितने जख्मी है?
चार चार मरे और दस बारह बहुत जख्मी है.
हा,
धुरटा होतं सकाळी आहे ना, धुई धुई त्याच्यामुळून काय सकाळी काय दिसत नव्हतं.
हा हा.
त्याच्यामुळे काही गाड्या हे हे हायवे असल्यामुळे Latur आणि आपलं औरंगाबाद हायवे असल्यामुळे आणि हे उतार आहे, तिकडून Latur हून जाताना इकडे अंबेजोगाई उतार आहे रस्त्यावर आणि तर सर्व रस्त्यावर जेव्हा रस्ता लहान झालेला आहे, बर्दापूरहून हे आपलं सायगाव लोखंडशावर रस्ता चौपदरीकरण मंजुरी असून तरी पण दोन याच्या हायवेवर रस्ता रहदारी रट्टावून दिवस आणि रात रट्टावून रहदारी आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की अरुंद रस्त्यामुळे अपघात झाला?
अरुंद रस्त्यामुळे हे अपघात झालेले आणि याच्या अगोदर सुद्धा कित्येक अपघात झालेले, त्याच्यावर कोणी ह्याच्यावर शासन कोणी घेत नाही ना कोणी ह्याच्यावर निर्णय घेत नाही.
आणि या अपघात स्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक क्षीरसागर यांनी.
रविवारचा दिवस हा घातवार ठरलेला आहे. Latur अंबाजोगाई रस्त्यावर एस टी आणि पाईपची वाहतूक करणारा ट्रक यांच्यामध्ये भीषण अपघात झाला आहे. सकाळी असलेलं धुकं आणि या ठिकाणी असलेला उतार यामुळं अपघात झाल्याचं काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. आपण पाहू शकतोय की या ठिकाणी जेव्हा अपघात झाला ती बस रॉंग साईडनं ट्रकला धडकल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. हा अपघात इतका भीषण होता की बसच्या डाव्या बाजूचं कमीत कमी अर्धी बस ही कापली गेलेली आहे, तर ट्रकची कॅबिन जी आहे ती समोरची पूर्णपणे चुराचुरा झालेला आहे. या महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली होती. या ठिकाणी बर्दापूर पोलीस, अंबाजोगाई पोलीस आणि त्याचबरोबर सायगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. मयतांना या ठिकाणी मयत त्याचबरोबर जखमींना या ठिकाणी ॲम्ब्युलन्सच्या माध्यमानं अंबाजोगाई इथल्या दवाखान्यामध्ये पाठवण्यात आलेला आहे. तर ही अपघात इतका भीषण होता की पूर्ण रस्ताच या ठिकाणी व्यापून गेलेला होता. हा रस्ता क्लिअर करण्यासाठी अक्षरशः पोलीस दलांना जेसीबी असेल किंवा क्रेन असेल यांची मदत घ्यावी लागली हे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. परंतु या ठिकाणी सकाळच्या वेळी धुकं आणि अरुंद रस्ता हा अपघात झालेला आहे. दीपक क्षीरसागर, Saam TV, Latur.